झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये ही जी काही आत्या आहे ती वसू आत्या समोरच्या व्यक्तीला कॉल करते आणि बोलते की मला सर्व माहिती हवी आहे. दुसरीकडे ही काव्या आणि पार्थ दोघे रूममध्ये असतात तेव्हा पार्थ जो आहे तो काव्याला बोलतो की तू जा इथून. तेव्हा इकडे काव्या बोलते की नाही, मी इथून कुठेच जाणार नाही. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो ही मालिनी जी आहे मालिनी तिथे आलेली असते आणि मालिनी जेव्हा पार्थ आणि काव्याकडे बघते तेव्हा पार्थ आणि काव्याला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे ही काव्या या पार्थसमोर उभी असते आणि तेव्हा पार्थ बोललेला असतो की हे घड्याळ जे आहे हे तुमच्या हातामध्ये घाला आणि जेव्हा या घड्याळाचे काटे फिरण्याचे बंद होतील तेव्हा माझ्या हाताची नाडी जी आहे तिचे सुद्धा ठोके बंद होतील. असं जेव्हा हा पार्थ बोलत असतो तेव्हा काव्या जी आहे ती पार्थच्या हात तोंडाला लगेच आपला स्वतःचा हात लावते आणि प्लीज असं काही बोलू नका असं म्हणत असते. तर मित्रांनो नेमका आता पुढे काय होणार आहे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.